जे अधिकारी कर्मचारी आहेत ते नोडबावी पोलीस स्टेशनचे सेकंड मोबाईल इथे टू आहे की त्यानंतर जे लाईन पण आहेत त्यांनी विद्युत प्रवाह घटित केला होता हे काम होईपर्यंत ते बलकर चलवण्यास आखे शिवती सकाळी साडेपाच वाजता आम्हाला याच्यामध्ये यश आलेला आहे आणि वाहतूक पुढे चालू आहे त्या हायवेचे जे ट्रेनचे आहेत त्यांनी पण आम्हाला काम कवलं आणि हे आलेली दोन ही ट्रेन जे आहेत ते दोन आता वाहतूक आज एकपूर्वी चालू झालेली आहे हा सत्तर जे आहे ते पुढे आपल्या वाहतूकी चाचण होणार नाही अशा स्वरूपामध्ये गावाच्या बाहेर कमी करून त्यांना पुढे आपल्या अकरा दिन एक ट्रेन लागले मार्केट चौकात ते पवन चक्कीचा मेन बॉटल जॉब होता काल रात्री ती झालेला अकरा वाजता रविवारी सकाळी फट्ट म्हणजे रात्री सायंकाळी अकराला ला काम चालू झालं पट्ट पाच वाजता बंद झालेलं आहे एक दीडशे टनाचे आणि एक शंभर टनाची ट्रेन लावली त्या दोन क्रेनच्या सहाय्याने दुसऱ्या केलरवर खालचा टेलर अशे अकराची काढून सगळं टेलर जाऊन ह्याला लोड करण्यात आलेला आहे साधारणतः ह्याला अकरा ते पाच म्हणलं तर एक पाच सहा तासाचा कालावधी गेला तर असं काम करण्यात आलेलं आहे किती लोक होते नेमकं भरपूर से कम नाही म्हणलं तर तीस चाळीस माणूस होते डिपार्टमेंट सेक्शन होते तीस पस्तीस लोक सर्वजण कॉपरेट केलेलं आहे काम